नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारवे.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. लोढाहेवन विभागातील सर्वपरिचित अभय सिंग यांचा वाढदिवस त्यांच्या कार्यालयात मैत्रीपूर्ण वातावरणात संपन्न. लोढाहेवन स्थित सर्वपरिचित रिअल इस्टेटमध्ये उत्तम कामगिरी बजावलेले दोस्तीच्या दुनियेतील दिलदार मित्र अभय सिंग यांचा वाढदिवस आज त्यांच्या कार्यालयात लोढाहेवन येथे संपन्न झाला. यावेळी त्यांचा मित्र परिवार उपस्थित राहून त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. Bureau report, Global Maharashtra twenty four news, लोढाहेवन, डोंबिवली. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.